<clears throat> राज्यसेवा पूर्व परीक्षा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, टार्गेट इकॉनॉमिक्स आणि इकॉनॉमिक्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं पुढचे चार महिने मे, जून, जुलै, ऑगस्ट ह्या चार महिन्यात प्रिपरेशन करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपली तयारी काय असायला पाहिजे, आपल्या माइंडमध्ये कोणते ऑब्जेक्टिव्ह असले पाहिजे, आपले कोणते टॉपिक्स प्रिपेअर्ड करणं गरजेचं आहे अर्थव्यवस्थेसाठी, सोर्सेस काय यूज केले पाहिजे, रीडिंग, रिव्हिजन, प्रॅक्टिसचा फॉर्म्युला कसा यूज केला पाहिजे, आपण वन मंथ बिफोर कसं प्रिपेअर्ड झालं पाहिजे, या सर्व दृष्टिकोनातून आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला भारतीय अर्थव्यवस्था राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी स्पेशल काही लेक्चर्स आणि विषय या ठिकाणी बघायचे आहेत. आपल्या सगळ्यांचं सर्वप्रथम मी यनश्याम आपल्या PERA INSTITUTE या ॲपवर आणि PERA INSTITUTE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण फॉर्म भरलेला आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेचा आणि आपण या डायरेक्शनमध्ये तयारीला लागलेला असावं, असायलाच पाहिजे, कारण वेळ काउंटडाऊन स्टार्ट झालेला आहे. आपल्याला आत्ता वेळ गमावण्याचा कोणताही ऑप्शन नाही, कारण येणारा पुढचा जो कालावधी आहे तो तुमचा सर्वात जास्त परफॉर्मिंग आहे, तो म्हणजे मे आणि जून. जुलैपासून तर मजबुरी असते, ऑगस्टमध्ये वेळ संपत आलेला असतो, सप्टेंबरमध्ये फक्त फॉर्मॅलिटी असते. आणि लास्ट इयर राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा score one one seven plus हा पॉइंट बघितला असता आपल्याला दोन हजार पंचवीसच्या राज्यसेवेच्या प्रिलिम्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं वन ट्वेंटीच्या झोनमध्ये पोहोचावं लागेल, अशी तयारी करण्याशिवाय पर्याय नाही. आणि वन ट्वेंटी म्हणजे साठ क्वेश्चन्स बरोबर करावे लागतील. जर तुम्ही फॉरेस्ट किंवा इंजिनिअरिंग या पॉईंट ऑफ व्ह्यूनं काही प्रिपरेशन करताय प्रिलिम्ससाठी तर तुम्हाला थोडंसं सूट मिळाली तरी चालते, बावन्न पंचावन्नच्या झोनमध्येही आपण पोहोचू शकतो. पण जर सेक्युरिटीज पाहिजे आणि मला मन लावून prelims नंतर मजबूत मेन्सचा अभ्यास करायचा आहे तर तुम्हाला अगोदर प्रिपेअर करावं लागेल मेन्सचा मजबूत अभ्यास. आणि जर तुम्ही प्रिलिम्सचा अभ्यास मजबूत नाही केलेला आहे किंवा सेक्युअर झोनमधला स्कोर येत नसेल तर prelims एक्झाम नंतर रिझल्ट लागेपर्यंत आपण मेन्सचा अभ्यास करत नाही. आणि जर प्री नंतर रिझल्ट लागेपर्यंत मेन्सचा अभ्यास करत नसू तर आपण तो अटेम्प्ट गमावत असतो, हे हंड्रेड पर्सेंट आहे. कारण रिझल्ट नंतर फक्त रिव्हिजन होतं, प्रॅक्टिस होते, रीडिंग प्रॉपर नाही होत. एवढं मटेरियल आहे, तुम्ही कुठलीही मेन्स द्या, फॉरेस्टची, इंजिनिअरिंगची, राज्यसेवेची, दुनियाभरचा मेन्सचा अभ्यास आहे आणि तो सगळा अभ्यास तयार करायला आपला चार पाच महिन्याचा वेळ सफिशियंट होत नाही. म्हणून आपल्याला जर प्रिलिम्स नंतर इमिडिएटली मेन्सचा अभ्यास करायचा आहे तर प्रीचा स्कोर स्टेबल, सेक्युअर, एक स्टँडर्ड असणं आवश्यक आहे. आणि जर तो स्टँडर्ड सेक्युअर स्टेबल मेंटेन करायचा आहे तर तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये साठ क्वेश्चन्स म्हणजेच वन ट्वेंटी मार्क्स घेणे आहे. जर तुम्ही एवढे मार्क घेतलात तर शंभर टक्के मेन्सचा अभ्यास नेक्स्ट डेला इमिडिएटली सुरू करू शकता. तर तुम्हाला मेन्सला ॲडव्हान्टेज मिळेल, टाइमचा पण, मार्कांचा पण आणि स्पेशल बनण्याचा पण. अदरवाईज आपण फॉर्मॅलिटी तर करत असतोच, नाविलाजाने काही चालू आहे म्हणून चालू असतंच. पण जर सिरियसली आपल्याला या ऑब्जेक्टिव्हवर आधारित खूप आउटस्टँडिंग प्रिपरेशन करायचं आहे, तसे मार्क घ्यायचे आहेत, तर मित्रांनो लक्षात ठेवा, आपल्याला स्कोर स्पेशल काढावा लागेल, यात तीळ मात्र शंका नाही. मी ऑलरेडी बॅच लॉन्च केलेली आहे पॉलिटीची, आणि पॉलिटीमध्येही राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी अठ्ठावीस सप्टेंबरचा टार्गेट ठेवून या इकॉनॉमीच्या लेक्चरप्रमाणेच पॉलिटीचंही सेम टार्गेट ठेवलेलं आहे, सेम प्रिपरेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं. टार्गेट कालावधी आहे आपल्याकडे चार महिने. या चार महिन्यापैकी आपल्याला जे प्रिपरेशन करायचंय ते या महिन्यामध्ये आपलं टार्गेट असणार आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिना one month before reserve time पाहिजे. अठ्ठावीस मे पासून आपण प्रिपरेशन करतोय अठ्ठावीस सप्टेंबरच्या एक्झामसाठी, आणि हा ड्युरेशन आहे एकूण पाच महिन्यांचा. पण आपल्याला तयारी पूर्ण करायचंय इथं ऑगस्ट पर्यंत. ऑगस्टचा कोणता? अठ्ठावीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत. अठ्ठावीस मे पासून पुढे जून, जुलै, ऑगस्ट हे एकूण आहे चार महिने. तुमचं चार महिन्यात complete hundred percent preparation finish होणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे अठ्ठावीस ऑगस्ट ते अठ्ठावीस सप्टेंबर तुमच्याकडे ड्युरेशन आहे हा एक महिन्याचा, वन मंथ. एक महिन्यात स्पेशल रिव्हिजन, रिझर्व्ह टाइम ठेवून या एक्झामसाठी प्रिपेअर्ड होण्याचा टाइम आहे, जो या पद्धतीने आपण काम करणं अपेक्षित आहे. या शेड्यूल प्रमाणे तुम्ही इथून स्टडी करणार आहात अठ्ठावीस मे ते अठ्ठावीस ऑगस्ट चार महिन्यामध्ये.
आणि वन मंथ मिळणार आहे अठ्ठावीस ऑगस्ट ते सप्टेंबरपर्यंत रिव्हिजनसाठी. आणि हे जे चार महिने यूज करणार आहोत त्याच्यात दोन महिने आपण स्टडी करणार आहोत. राज्यघटनेची पण सेम टाइममध्ये मी ड्युरेशन ठेवलेलं आहे आणि इकॉनॉमीसाठी पण सेम ड्युरेशन ठेवलेलं आहे. मे एंडिंगपर्यंत तुम्हाला या माध्यमातून लेक्चर सगळे उपलब्ध होणार आहेत. तुम्ही दोन महिने म्हणजे मे आणि जून मध्ये तुमचा विषयाचा सगळ्या विषयाचा अभ्यास कंप्लीट करणं गरजेचं आहे. ऑफलाईन करा, ऑनलाईन करा, कशाही पद्धतीने करा, काही गोष्टी सेल्फ स्टडी करा, पण जून पर्यंत तुमचा अभ्यासक्रमाचा पार्ट संपला पाहिजे आहे. जुलै एक महिना रिव्हिजन, ऑगस्ट एक महिना रिव्हिजन, एकदा रिडिंग दोनदा रिव्हिजन आणि स्पेशल रिझर्व्ह टाइम हा ऑगस्ट ते सप्टेंबर, इथं पुन्हा अजून एक महिना मिळणार आहे. म्हणजे दोन महिन्यात रिडिंग, एक महिना रिव्हिजन, रिव्हिजन आणि इथे एक महिना रिव्हिजन, म्हणजे असा तीन वेळा रिव्हिजन एकदा रिडिंग झालंच पाहिजे. वन रिडिंग थ्री रिव्हिजन आणि तेवढंच प्रॅक्टिस झाली पाहिजे. या पॉईंट ऑफ व्ह्यू आपण पुढे इकॉनॉमीचा अभ्यासाचा पार्ट प्रिपेअर करणार आहोत. पूर्वपरीक्षा शंभर क्वेश्चन्स आहेत, दोनशे गुण आहेत. त्याच्यामध्ये इकॉनॉमीचे पंधरा क्वेश्चन्स आहेत, कधी तेरा बारा पण येतात, कमी आधी प्रपोर्शन होतं, पण एक अवरेज प्रिपरेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आपण त्याला पकडलंय पंधरा क्वेश्चन्स, त्याला तीस गुण आहेत. आपण अवरेज टार्गेट मिळवलं पाहिजे बारा ते तेरा प्रश्न. तुमच्यापैकी कोणीही दहा मार्कांच्या खाली गेलं नाही पाहिजे, कारण आपल्याला जर साठ क्वेश्चन बरोबर करायचे आहेत तर polity ten plus, economy ten plus दोन्हीही येणं अपेक्षित आहे. आणि या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपल्याला बारा ते तेरा प्रश्न करेक्ट करायचे आहेत तर आपण या माध्यमातून चोवीस ते सव्वीस गुण आपण मिळवतो. मग याप्रमाणे आपण जर चोवीस ते सव्वीस गुण मिळवले असतील तर ॲन ॲव्हरेज पॉलिटी इकॉनॉमिक्स मिळून तुम्ही जे मार्क मिळवणार आहात ते ॲव्हरेज चाळीस ते पंचेचाळीस अठ्ठेचाळीस या मार्कांच्या झोनमध्ये पोहोचाल. दोनशे पैकी आपल्याला जे मार्क लागणार आहेत ते एकशे वीसच्या आसपास, आणि त्यातले जर पंचेचाळीस अठ्ठेचाळीस मार्क दोन विषय मिळत असतील तर आपल्याला बाकीचे सत्तर मार्क घेणं काहीही अवघड नाही. पण टार्गेट आहे पॉलिटी आणि इकॉनॉमीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं तुम्ही बारा ते तेरा मार्क मिळवणे. यासाठी मी एकूण इकॉनॉमिक्सचे टॉपिक घेतोय पंचवीस. ॲव्हरेज सिलेबसमध्ये पाच सहा टॉपिक आहेत. त्या पाच सहा टॉपिकचं डिटेल अनालिसिस बघितलं, आयोगाचे प्रिव्हियसचे पेपर बघितले तर जवळपास चोवीस पंचवीस टॉपिक त्याच्यामध्ये तयार होत असतात आहे. आयोगाने आर्थिक वृद्धी, आर्थिक विकास, सर्वसमावेशक विकास, संबंधित कृषी, उद्योग, व्यापार, सार्वजनिक वित्त असं फक्त हेडलाईन टाकलेलं आहे. पण त्याच्यामध्ये काय काय करावं लागतं, कशा टाईपचे प्रश्न येत आहेत, सब टॉपिक किती असणार आहेत, हे सगळं आपण या नंतरच्या लेक्चरमध्ये हे पंचवीस टॉपिक कोणते आणि कसे याबद्दल डिटेल चर्चा करणार आहोत. तेव्हा आम्ही तुम्हाला याच्याबद्दलचा घटकही समजून सांगेल आहे. लेक्चर्स एकूण पन्नास ते पंचावन्न लेक्चर असणार आहेत. या पंचवीस टॉपिकवरती ॲव्हरेज मिनिमम पन्नास ते पंचावन्न, जास्त असतील पण कमी नाही.
याप्रमाणे प्रत्येक लेक्चर असणार आहे एक ते दीड तासाचं. काही लेक्चर असतील पन्नास मिनिटाचे, काही लेक्चर असतील एक तासाचे, काही लेक्चर असतील सव्वा दीड तासाचे. जसा टॉपिक आहे, जसा कंटेंट त्याच्यामध्ये येईल त्याप्रमाणे ते लेक्चर राहिलं आहे. पण ॲव्हरेज याप्रमाणे इकॉनॉमिक्सचे प्रत्येक घटकावरचे लेक्चर असं असणार आहेत. लेक्चर संपूर्ण अपलोड होतील. बॅच ऑलरेडी लॉन्च झालेली आहे. तुम्ही PERA INSTITUTEच्या ॲपवरती हा कोर्स जाऊन पाहू शकता. पण त्यासोबत या अंतर्गत जे लेक्चर्स अपलोड होणार आहेत सर्व, ते मात्र अठ्ठावीस मे पर्यंत लेक्चर अपलोड होणार आहेत. म्हणजे ऑल लेक्चर्स आता अठ्ठावीस एप्रिल चालू आहे, अठ्ठावीस मे पर्यंत संपूर्ण लेक्चर त्याच्यामध्ये अपलोड झालेले असतील. आणि हे लेक्चर्स पाहण्यासाठी तुमच्याकडे ड्युरेशन असणार आहे सहा महिने. मग मी आत्ता लगेच घेऊ की आठ दहा दिवसानंतर घेऊ की पंधरा वीस दिवसानंतर, तुम्ही जेवढं डिले कराल तेवढं पाहायला पुढे डिले होईल आहे. शेवटी ड्युरेशन तर सहा महिने मिळणार आहे, पण मला पुढे अजून एक महिना एक्स्ट्रा मिळतो म्हणून मी थोडंसं उशिरा हा कोर्स पाहतो, तर तुम्हाला पुढे एक महिना एक्स्ट्रा मिळून उपयोग काय आहे? परीक्षा सप्टेंबर संपली तर त्या कोर्सचं विशेष इम्पॉर्टन्स संपलेलं आहे. पुढे एक महिना एक्स्ट्रा घेऊन उपयोग काय आहे? जर आत्ता ते कोर्स मी घेतलाय तर आत्ता इमिडिएटली अपलोड झालेले एक लेक्चर, दोन लेक्चर, चार लेक्चर, दहा लेक्चर हे मला इमिडिएटली साईड बाय साईड लगेच बघायला बरं पडेल. आणि जर मी आत्ता लेक्चर लगेच बघितले असतील तर पुढे रिव्हिजनला जास्तीत जास्त टाइम मिळेल. मग मी जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये मी रिव्हिजन करेल, कारण मला चार वेळेला बघता येतं. पुढे चार महिन्या परीक्षा आहे, दर महिन्यात फास्ट पळून बघितलात तरी तुम्हाला चार वेळेला पूर्ण बॅच बघता येते. बॅचला ड्युरेशन एकूण सहा महिन्याचं आहे, अपलोड होणार आहेत अठ्ठावीस मे पर्यंत, पण तुम्हाला या पद्धतीने याच्यावर तेवढा वेळेला काम करण्याचा ऑप्शन मिळणार आहे. आणि हे फक्त लेक्चर्स आणि त्याचा ड्युरेशन नाही, तर यामध्ये नोट्स पण तसंच असणार आहे. नोट्स असणार आहेत या बॅचमध्ये संपूर्ण विषयावर आपल्याला एकत्रितपणे पीडीएफ स्वरूपात नोट्स मिळतील. ऑल जे टॉपिक मी घेतोय त्या सगळ्या टॉपिकचं एकत्रित कंपायलेशन नोट्स मिळतील. काही टॉपिक जसे मी नवीन अपडेटेड नोट्स तयार करून देतोय तसे ते नोट्स मिळतील आहे. म्हणजे काही टॉपिक आता बरेच चेंजेस झालेत, काही गोष्टी नवीन पद्धतीने आता असलेल्या गेल्या दोन वर्षातल्या बदलत्या स्वरूपाला समोर ठेवून बघावं लागतं, तर तसे नवीन टॉपिकही त्याच्यामध्ये नोट्स पीडीएफ स्वरूपात अपलोड होतील आहे. जसे जसे टॉपिक होतील तसे तसे नोट्सही अपलोड होतील आहे. आता चार टॉपिकचे नोट्स सॉरी लेक्चर अपलोड झालेत तर चार टॉपिकचे तसे नोट्सही अपलोड होतील आहे. ज्याप्रमाणे लेक्चर्स येतील त्याप्रमाणे नोट्सही त्यामध्ये येतील, हे इथं पाहायला विसरू नका. तुम्ही नोट्स प्रिंटेड काढू शकता, डाउनलोड करू शकता आणि तुम्ही लेक्चर बघण्याच्या अगोदर नोट्स समोर ठेवा आणि लेक्चर पहा, लिहायची थोडीही गरज नाही. ऑल लेक्चर्स तुम्ही ऑनलाईन या स्वरूपात पाहू शकता.
त्यासोबत हे जेवढे लेक्चर घेतोय त्याचे प्रिंटेड नोट्स तर देतोय, लिहायचं थोडंही नाही. ऑनलाईन लेक्चर्स मिळा मिळणार आहेत ते रेकॉर्डेड स्वरूपात. लेक्चर लाईव्ह नाहीत, लेक्चर हायब्रिड स्वरूपात नाहीत, कारण या लेक्चरचा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे कंप्लीट मेन फोकस राज्यसेवा आणि rajyaseva prelims हा फोकस आहे. ओनली प्रिलिम्स साठीची बॅच आहे, याच्यामध्ये राज्यसेवा मेन्स साठीचा घटक नाही. आणि प्रिलिम्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जे आपल्याला पंधरा मार्कासाठी करणं गरजेचं आहे त्याच्याबद्दलचा A to Z all content या अंतर्गत समाविष्ट असणार आहे. हे टॉपिक, लेक्चर्स आणि नोट्स बद्दलचा पार्ट. त्यासोबत आपण टेस्टही घेणार आहोत. टेस्ट असणार आहेत, याच्यावरतीही डेली टेस्ट पेपर प्रमाणे पन्नास पेपर्स, म्हणजे प्रत्येक टॉपिक जसा जसा कंप्लीट होईल त्याच्यावर दहा मार्काची एक टेस्ट असणार आहे. मग एका टॉपिकवर दहा मार्काची दोन टेस्ट असतील, तीन टेस्ट असतील, टॉपिक जसा मोठा असेल तशा टेस्ट असतील, पण टोटल सगळ्या टॉपिकवर मिळून मिनिमम पन्नास टेस्ट असणार आहेत आणि ते टेस्ट पन्नास दिवस अपलोड होणार आहेत. म्हणजे दररोज एक पेपर तुम्हाला सॉल्व्ह करायला मिळणार आहे. तुम्ही डेली प्रॅक्टिस करायला पाहिजे, डेली त्या टॉपिकला रिवाइज करायला पाहिजे. या ऑब्जेक्टिव्हनं डेली एक पेपर हे इथला मेन थीम असणार आहे. त्यासोबत टॉपिक वाईजही टेस्ट असणार आहे. म्हणजे समजा सार्वजनिक वित्त टॉपिक आहे तर त्याच्यावर वीस क्वेश्चनचा एक पेपर, किंवा मोठा टॉपिक आहे तर दोन पेपर्स. जसं की समजा चलन पैसा टॉपिक आहे तर त्याच्यावर वीस क्वेश्चनचा एक पेपर, जेणेकरून त्या टॉपिकच्या रिलेटेड सगळे अँगल कव्हर करता यावं अशा पद्धतीने त्याचं रिव्हिजन केलेला घटकही अपलोड होणार आहे. आणि यासोबत संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित पाच पेपर्सही मिळणार आहेत आणि हे पाच पेपर असणार आहेत शंभर क्वेश्चनचे, शंभर क्वेश्चनचे. मग याप्रमाणे आता इमॅजिन करून चला, शंभर क्वेश्चनचे पाच पेपर म्हणजे पाचशे क्वेश्चन झाले, वीस वीस क्वेश्चनचे वीस पेपर्स म्हणजे इथं चारशे क्वेश्चन झाले. हे पाचशे आणि चारशे, हे पाचशे क्वेश्चन्स, हे चारशे क्वेश्चन, नऊशे क्वेश्चन्स आणि हे पन्नास पेपर्स म्हणजे पुन्हा इथं पाचशे क्वेश्चन्स, चौदाशे क्वेश्चन्स. जवळपास चौदाशे प्रश्नांचा सराव आपल्याला या बॅचमध्ये करायला मिळणार आहे. स्टार्ट टू एंड सिलेबस प्रमाणे ऑल टॉपिक, टॉपिकचे नोट्स, टॉपिक नुसार लेक्चर्स, लेक्चर्स नुसार त्याच्यावर टेस्ट, डेली पण टेस्ट, टॉपिक नुसार टेस्ट आणि कॉम्प्रेन्सिव्ह सर्वात शेवटी संपूर्ण सिलेबसवर आधारित शंभर मार्काचा एक पेपर. याप्रमाणे तुम्ही या विषयावर कंप्लीट प्रिपरेशन करावं या ऑब्जेक्टिव्हनं. असे एकूण लेक्चर्स, नोट्स आणि पेपर हे सगळं तुम्हाला अठ्ठावीस मेच्या अगोदर कंप्लीट झालेलं दिसणार आहे. आणि पुढे तुम्ही जून, जुलै, ऑगस्ट आणि अगदी सप्टेंबर चार महिने मजबूत रिव्हिजन करू शकणार आहात.
काही पुस्तक, काही रेफरन्स, काही वाचायची गरज पडणार नाही. लेक्चर बघितले, समोर नोट्स आहेत, त्याच्यावरचे पेपर सॉल्व्ह केलेत आणि त्याच्यावर कंटिन्युअसली प्रॅक्टिस केली आहे. हे मोर दॅन सफिशियंट घटक या ऑब्जेक्टिव्ह प्रमाणे असणार आहे. तर लेक्चर्स पाहण्यासाठी PERA INSTITUTEचा ॲप डाउनलोड करा आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेचा कोर्स हा बघायला विसरू नका. आणि या कोर्सबद्दलची डिटेल माहिती आपल्या या व्हिडिओच्या लिंकच्या खाली बघायला मिळेल. ॲपमध्येही तुम्हाला याबद्दलची सगळे सविस्तर माहिती बघायला मिळेल. कोर्स कसा असेल, काय असेल, इथं जवळपास सगळी माहिती मी तुमची कंप्लीट डाऊट क्लिअर केलेला आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा टार्गेट ठेवून पास व्हायचंय, मार्क मिळवायचे हे न विसरता आपल्या तयारीला मजबूत लागा, जेणेकरून चार महिन्याचा हा मजबूत टाइम तेवढ्या डायरेक्शनमध्ये, तेवढ्या डिवोशननी, तेवढ्या डेडिकेशननी पूर्ण करता येईल याचा प्रयत्न आपण या बॅचच्या माध्यमातून करतोय. मी आपल्यासोबत तयारीला तयार आहे, तुम्ही पण तयार राहा. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. आणि पुढचा लेक्चर असणार आहे कोणते टॉपिक असणार आहेत पंचवीस, त्या टॉपिकवर आयोगाचे प्रश्न कसे आहेत, प्रश्न किती आहेत, आपण या टॉपिकनुसार किती कोणते लेक्चर घेणार आहोत, त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन अनालिसिस असणार आहे. तर ते पाहायला विसरू नका. पुन्हा भेटू. Thank you.